आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
सरपंचांना जिल्हाधिकाऱ्यांनी ठरवले अपात्र, मात्र अपात्रतेचे आदेश त्यांच्यापर्यंत पोहोचलेच नाहीत. दोन महिन्यांचा कालावधी उलटूनही कारवाई नाही, प्रशासनाचा हलगर्जीपणा. पंधरा ऑगस्टपर्यंत संबंधित सरपंचांना लेखी आदेश दिले नाहीत तर आत्मदहन करणार, सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी. शिंदखेडा तालुक्यातील दराणे गावात सरपंच असलेले शांतीलाल कोळी यांना तीन अपत्य असल्या कारणाने गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना अपात्र घोषित करावे अशी मागणी धुळे जिल्हा अधिकारी यांच्याकडे केली होती. या प्रकरणी धुळे जिल्हा अधिकारी यांनी चोवीस दोन रोजी त्यांना अपात्र घोषित केले. मात्र आता तब्बल दोन महिने उलटून देखील संबंधित सरपंचांना तसेच त्यांच्या विभागाकडून कुठलेही आदेश प्राप्त झाले नसल्यामुळे शांतीलाल कोळी हे सरपंच पदावर कायम आहेत. त्यामुळे दराणे गावातील सरपंच शांतीलाल कोळी यांना तात्काळ संबंधित विभागाने अपात्रतेचे लेखी आदेश द्यावेत, अन्यथा येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी दराणे गावातील सामाजिक कार्यकर्ते भुऱ्या भील हे पालकमंत्र्यांसमोर आत्मदहन आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, शिंदखेडा.
त्याला तीन अपत्य असल्यामुळे अपात्र करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांना अपात्र घोषित करून सुद्धा त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही आहे. जर या पंधरा ऑगस्टपर्यंत त्यांना जर अपात्राचं हे पत्र देण्यात आलं नाही तर आम्ही दरण्या गावातील रहिवासी भुऱ्या वेडू भिल हे पंधरा ऑगस्टला आत्मदहनाचे इशारा देत आहे व त्यांना बापजी ग्रुप समस्त बापजी ग्रुपकडनं पाठिंबा देण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.